नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळी म्हटलं की गोड पदार्थांशिवाय सणच अपूर्ण. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अनारशाचं पीठ सोप्या आणि परफेक्ट पद्धतीने कसं तयार करायचं. यासाठी मी 1.5 वाटी तांदूळ घेऊन ते स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकून ते 3 दिवस भिजत ठेवले आणि रोज रात्री या तांदळातलं पाणी आपल्याला बदलायचं आहे. 3 दिवसानंतर या तांदळातलं पाणी काढून ते छान एका सुती कपड्यावर पसरवून ठेवायचे आणि हे तांदूळ हलकेसे ओले असतानाच आपल्याला मिक्सरमधून याची बारीक पावडर करून घ्यायची. तांदळाचं पीठ करून घेतल्यानंतर ते आपल्याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता या चाळलेल्या पिठामध्ये मी अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालून हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं आहे. गूळ मिक्स केल्यानंतर हे मिश्रण एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं परफेक्ट अनारशाचं पीठ तयार आहे. हे पीठ आता हवाबंद डब्यात 8 दिवस मुरण्यासाठी ठेवायचं आहे. ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.